एकीकडे महाविकास आघाडीने loksabha निवडणुकांसाठी जागा वाटपांची चर्चा सुरू असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने 11 उमेदवार निश्चित केल्याची माहिती समोर येत आहे. आगामी loksabha निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याचं शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसनं ठरवलं आहे. त्यासाठी जागा वाटपांची चर्चा सुरू आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाने 48 पैकी 23 जागांची मागणी केली आहे. मात्र आतापर्यंत 11 उमेदवार फायनल झाल्याचं कळत आहे. सुरुवातीला आपण ठाकरे गटाने आतापर्यंत शिक्कामोर्तब केलेले लोकसभेचे उमेदवार कोणते यावर एक नजर टाकूयात. तर सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी वर्णी लागली आहे ती चंद्रकांत खैरेंची. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून लोकसभेच्या उमेदवारीसाठी अनेक जण उत्सुक होते. यामध्ये विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील उत्सुक असल्याचं समोर आलं होतं. पण ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचं नाव जवळपास निश्चित करण्यात आलं आहे. चंद्रकांत खैरे यांना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत MIMच्या इम्तियाज जलील यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. बुलढाणा loksabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेचे तिकीट दिलं जाणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 21 आणि 22 फेब्रुवारीला बुलढाणा loksabha मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. यावेळी ते नरेंद्र खेडेकर यांच्या अधिकृत उमेदवारीची घोषणा करतील अशा बातम्या सध्या बुलढाणा जिल्ह्यात जोर धरताना दिसून येत आहेत. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असल्याचं मानलं जातं, कारण शिवसेनेत जे बंड झालं त्याची सुरुवातच ठाण्यातून झाल्याचे सांगितलं जातं. म्हणून ठाण्यातून उबाठा गटातर्फे खासदार राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात येणार असून त्यांनी यासाठी तयारी सुरू केली आहे. यामध्ये वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर तर दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांचं नाव अंतिम करण्यात आलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत तर शिर्डी loksabha मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. या मतदारसंघातील खासदार सदाशिव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव ठाकरे गटाकडून पुढे आलं आहे. त्याच वेळेस त्यांचं तिकीट जवळपास निश्चित झालं होतं. तसेच नगरची जागा काहीही करून जिंकायचीच आहे आणि विद्यमान खासदार सुजय विखे पाटलांचा आपल्याला पराभव करायचा आहे, त्यामुळे तयारीला लागा असा आदेशही उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिला असल्याचं समजतंय. याचसोबत ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील, रायगडमधून अनंत गीते, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर आणि परभणी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. एकीकडे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीत जागा वाटपावरून गोंधळ सुरू आहे. याचे पडसाद उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, पश्चिम बंगाल यामध्ये पाहायला मिळाले. या राज्यांमध्ये इंडिया आघाडीतील सत्ताधारी पक्ष जागा वाटपावरून काहीसे नाराज असल्याचे किंवा त्यांनी काहीशी वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने लोकसभेसाठी 11 उमेदवारांची निश्चिती जवळपास मानली जात आहे.
त्यामुळे आता या 11 जागांवर uddhav बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार लढणार की महाराष्ट्रातही इंडिया आघाडीत जागा वाटपावरून धुसफूस होणार हे येणाऱ्या काळात कळेलच. मात्र एकीकडे इंडिया आघाडीत जागा वाटपाची बोलणी सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटाचे 11 नावांची केलेली निश्चिती हे कुठेतरी ठाकरे गटाचं एक पाऊल पुढे आहे अशी चाल असल्याचं दिसून येतं. आता ठाकरे गटाने 23 पैकी पहिल्या 11 जागांचा संदूक तर उघडला आहे. या 11 पैकी निवडणुकीच्या रिंगणात कोण कोण बाजी मारणार याचा अंदाज प्रचारादरम्यान येईलच. याचसोबत आता ठाकरे गटाच्या या नावांना शह देण्यासाठी महायुती सरकार कुठल्या उमेदवारांना मैदानात उतरवणार हे आता केव्हाही समोर येऊ शकते. loksabha 2024च्या या रणसंग्रामावर आपली नजर असणारच आहे. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा Linelight Creative Studio.